गौण खनिज उत्खनन प्रकरणात कारवाई टाळण्यासाठी बल्लारपूरच्या तहसीलदारांसह तलाठ्याने तब्बल दोन लाख वीस हजार रुपयांची लाच मागितल्याची खळबळजनक घटना मंगळवारी उघडकीस आली. या प्रकरणी चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बल्लारपूरचे तहसीलदार अभय गायकवाड यांना ताब्यात घेतले, तर कवडजई येथील तलाठी सचिन पुकळे हा फरार असून त्याच्या शोधासाठी पथके रवाना झाली आहेत. तक्रारदारांचा बिल्डिंग मटेरियल सप्लायरचा व्यवसाय आहे. तसेच मौजा कवडजई गावात शेती आहे. या शेतशिवारात तेवीस मार्च रोजी शेतजमीन समतल करण्यासाठी मुरूम काढण्याचे काम करत होते. मुरूम खननाची परवानगी नसल्याने बल्लारपूर येथील तहसीलदार अभय गायकवाड व तलाठी सचिन पुकळे यांनी कारवाई टाळण्यासाठी दोन लाख वीस हजार रुपयांचा लाचेची मागणी केली. कारवाईच्या भीतीपोटी तक्रारदाराने एक लाख एकोणवीस हजार नऊशे रुपये त्यांना दिले. उर्वरित एक लाख रुपये मागणीसाठी तहसीलदार अभय गायकवाड व तलाठी सचिन पुकळे यांनी तक्रारदारांकडे तगादा लावला होता. याबाबत तक्रार त्याने लाचलुचपत विभागाकडे केली. पथकाने पडताळणी केली असता तहसीलदार गायकवाड यांनी दिलेल्या प्रोत्साहनानुसार व तलाठी पुकळे लाचेची मागणी केल्याचे समोर आले. आरोपी तहसीलदार अभय गायकवाड यांना ताब्यात घेण्यात आले आहे, तर तलाठी सचिन पुकळे यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले आहे. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक मंजुषा भोसले व सहकाऱ्यांनी केली.